नमस्कार सर, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. ज्ञानेश्वर व्यंकटराव फड, मुक्काम पोस्ट धर्मापुरी, तालुका परळी, जिल्हा बीड.
बरं, आता आपण तुमच्या कांद्याच्या प्लॉटमध्ये बसलेलो आहे सर. किती एकरचा प्लॉट आहे हा?
हे अर्धा एकर असं.
अर्धा एकर आहे. तर या कांद्यासाठी तुम्ही काय शेड्यूल वापरलं?
RNPH आपलं गोअमृत RNPH, गो
गोअमृत पण वापरलं, गोअमृत सुद्धा. बरं, आणि RNPH आणि कृषी अमृत आपलं, म्हणजे आपला जो फॉर्म्युला आहे RNPH is equal to K हा पूर्ण वापरला तुम्ही आणि ॲडिशनल त्याच्यामध्ये गोअमृत वापरलं, बरोबर आहे.
RNPH कृषी अमृत पूर्ण वापरलं. हो.
म्हणजे आपण मिल्क चार्जरचा वापर करताय गाईसाठी आणि त्याचं जे शेण आहे ते पण तुम्ही काय करताय शेतामध्ये वापरता, म्हणजे गोअमृत वापरता तुम्ही,
मिल्क चार्जर हो वापरलं. हो, पूर्ण
पूर्ण अमृत जल वगैरे सर्व पूर्ण.
अमृत जल वगैरे सगळं वापरलंय.
अमृत जलची फवारणी केली.
तंतोतंत अभ्यासपूर्वक तुम्ही काय केलेलं आहे, SCT वैदिकचा वापर केलेला आहे. तर काय अनुभव आहे तुमचा त्याच्यामध्ये?
अनुभव म्हणजे आतापर्यंत शेतात असा कांदाच पिकला नाही.
पिकलाच नाही. बरं, आता किती वर्षापासून करता तुम्ही शेती?
चांगला एक शेती मी जवळजवळ 25 वर्ष झालं शेत करतो.
25 वर्षापासून करता. आणि कांदा लागवड कधीपासून करताय?
कांदा पहिल्यापासून करतो मी.
पहिल्यापासून करता कांदा. काय फरक आहे या वर्षाच्या कांद्यामध्ये?
बराच फरक आहे.
का कशा कशामध्ये काय बदल आहे?
काय त्याची क्वालिटी चांगली आहे, गोल आहे, पुन्हा टणक आहे, चवीला चांगला आहे, चवीला चांगला आहे.
बर, बरोबर आहे, वजनदार आहे, चवीला चांगला आहे. बर, साईज जर पाहिली, स्ट्रक्चर पाहिली याचं, तर पूर्ण गोल कांदा आहे. आणि याची मान बघा, याची मान इथपर्यंत आहे. ही मान जर पूर्ण उतरली तर काय होईल सर?
कांदा फुगणारच ना अजून.
कांदा फुगणार आहे. आणि तुम्ही सांगत होता की यावर्षी दुष्काळ असल्यामुळे पाणी नाही आहे, 1.5 महिना झाला या कांद्याला पाणी नाही आहे, मग तरी पण याची पात उतरणं आणखीन चालू आहे,
पाणी नाही याला, 1-1.5 महिना झाला पाणी नाही याला, चालूच आहे. अजून 15 दिवस लागते तिला पात उतरायला.
15 दिवस लागतील. आणि किती साईज होईल याची आणखी?
साईज काय आता किलोमध्ये 4 ते 5 कांदे बसते.
बस.
बसतील. म्हणजे विचार करा, एकतर पाणी नाही आणि जमीन कशी,
जमीन एकदम मुरमाड आहे, जमीन मुरमाड आहे.
हा पूर्ण मुरमाड आहे. आता तुम्ही जिथं बसलात हे जर पाहिलं तर हे पक्क खडकासारखे नाही, किती निबर आहे बघा हे, बरोबर आहे ना.
खडकासारखं.
आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही एवढा चांगला कांदा पिकवलाय, काय रहस्य आहे याच्या मागचं?
RNPH आपलं soil charger ACT Vedic.
SCT Vedic. बरं, RNPH किती होतं?
कृषी अमृतच्या 6 बॅग,
6 बॅग. आणि RNPH 2-2 packet, म्हणजे हे अर्धा एकर क्षेत्र, 20 गुंठे क्षेत्र हे, बरोबर आहे ना.
RNPHच्या 2 2 2 2 हां
त्यामुळे तुम्ही जे शेड्यूलमध्ये दिलेले त्यानुसार घेतलं ते. आणि अमृत जल किती वेळा सोडलं होतं?
2 वेळेस सोडले, एक फवारणी केली आणि एक ड्रिचिंग केली.
2 वेळेस अमृत जल सोडलं. हो, ड्रिंचिंग पण केली. म्हणजे आज जर पाहिलं सर तर जी माती पूर्ण खडकाळ आहे आणि पूर्ण क्षार आलेले, परंतु तुम्ही जे अमृत जल सोडलं, मी म्हणतो त्याच्यामुळेच एवढी साईज झाली याची.
मऊ मऊ एकदम मऊ.
कारण की कसं आहे, आज आपली जमीन तर नासलेलीच आहे केमिकल खतं वापरून, परंतु जे पाणी आहे ते पण आज दूषित झालेलं आहे. आणि तुम्ही अमृत जल वापरल्यामुळे मला वाटतं एवढी साईज याची झालेली, बरोबर आहे ना. आणि
काहीच नाही.
आता तुम्ही तुमचा अनुभव सांगत होते तिकडे घेवड्याचा,
लॉसमध्ये गडी हे ते लॉसमध्ये घरून पैसे द्यायची पाळी आज.
घरून पैसे द्यायची पाळी आली, शेतामध्ये काहीच उत्पन्न नाही.
हो, काहीच काहीच नाही, काहीच.
तुमचा अनुभव सांगत होता तुम्ही घेवड्याचा
घेवड्याचं काय, जसं जसं वाटतं सिलेबर फवारण्या करताना तसं तसं ते पिवळ पडत जळून गेलं, ते
म्हणजे आमच्या
आणि तुम्ही काढून टाकलं.
काढून टाकलं.
गावामध्ये सर्वात जुने शेतकरी जे आहेत ना,
हा सर तिकडे बघा ना, तिकडं त्यांचा घेवडा होता, तर त्यांनी तिकडं रासायनिक वापरलं आणि तो सगळा घेवड्यावर काय आला, व्हायरस.
सगळा सगळा गेला. ह्याच्यात होता वरणाबी,
ह्याच्यात पण
याच्यात पण होता.
ह्याच्यात पण होता, पाण्याअभावी काढला. चांगलं नंबर एक झाड झालं त्याच्यात.
बर, परंतु इथं
हो. म्हणजे मार्केटला ह्याच्यापेक्षा आपल्याला 150 रुपये बॅगला जास्त भाव लागला होता, जास्त लागला.
150 रुपये जास्त भाव लागला
पटकन उचललं त्यांनी
10 किलोच्या बॅग मागे.
10 किलो मागे.
10
हा
<laughs> म्हणजे किलो मागे तुम्हाला 15 रुपये,
हो.
15 रुपये.
बरोबर आहे ना? म्हणजे किलो मागे 15 रुपये म्हणजे साधी गोष्ट नाहीये.
क्विंटला मागे 1,500.
चमक हे ते लय जबरदस्त. ते वरण्यासाठीच घेतला होता मी ह्याचा अनुभव खरा. उगा कांदे लावायचे म्हणून लावले मधी
बर बर
सुरुवातीला काय होतं यांनी
बर बर बर.
सुरुवातीला.
तर हा
म्हणजे त्याच्यामध्येच कांदा लागवड केला होता तुम्ही, म्हणजे हे बी आंतरपीक आहे,
हा, त्याच्यामध्येच कांदा लावला आंतरपीक.
हा
आंतरपीक आहे ही.
पहिलं बीन्स होतं, नंतर वरणा लावला, वरण्यामध्ये हे आंतरपीक घेतलं होतं,
हा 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 हा.
वरणा सुरुवातीला मग केमिकलवर चालू होता, पूर्ण व्हायरसनं जाऊ लागला.
बर, जाऊ लागला.
जावं लागला.
मग काही थोडेफार झाडं आपले, मग त्याच्यानंतर यांनी त्याच्यावर ट्रायल घेतली
मग हे तुमचं हे
हा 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 हा.
तंत्रज्ञानाची.
भेटला व्हिडिओ,
हा,
बर
मग व्हिडिओ बघून म्हणलं ट्रायल बघावं एकदा काय आहे ते, पुढच्या वर्षी करताय ते चांगला रिझल्ट आला.
बर बर बर. तुम्हाला पहिल्यांदा युट्यूबवर व्हिडिओ पाहिला, पण तुम्ही युट्यूबवर विश्वास ठेवला का?
नाही विश्वास नव्हता, पण वापरावून बघावं म्हणलं ना. वापरतच होतो मी, काय बी वापरित होतो, काय बी
काय वापरत होते?
म्हणजे शोधामध्ये होते एक.
वापरायचं, शोधामध्ये काहीतरी सापडावं,
बर,
हा,
कोणी काय सांगितलं ते वापरायचं, कोणी काय
वापरायचं,
असं आहे का?
सांगितलं सगळं वापरायचं.
जे सांगाल ते वापरायचं.
सांगाल ते वापरायचं, तर ते सापडच नाही गेलं. हे सापडलं मला,
म्हणजे तुम्हाला याचा शोध घेत होता तुम्ही की मला हे विषमुक्त शेती करायची, आरोग्यदायी आणि पौष्टिक अन्न पिकवायचे औषधीयुक्त, आणि याच्यासाठी तुम्ही वेगवेगळे प्रयोग करत होतात आणि शेवटी तुम्हाला SCT वैदिक सापडलंच जे तुमच्या मनात होतं, बरोबर आहे ना?
हे करायची पोस्ट. खूप खूप प्रयोग केले, खूप सापडलंच मनात होत. मी आतापर्यंत जवळजवळ 4 महिने झालं तुमचा एकही व्हिडिओ सोडला नाही, एकही एकही राम सरांचा तुमचा असो एकाचा व्हिडिओ सोडला नाही.
हो, एकही व्हिडिओ नाही राम सरांचा. बर, सगळे व्हिडिओ.
मला कामच ती आहे, आता सध्या काही काम नाही, कंटिन्यू त्याच्यात आहे.
बर, हा हा हा. व्हिडिओ
संध्याकाळी दुपारी दुसरं कामच नाही काही.
बर बर, फक्त व्हिडिओ नाही ना, त्याच्या नोट्स बी काढता तुम्ही, त्याचा अभ्यास सगळा.
नोट्स नोट्स पुरा पुरा अगोदर वापरायचं कसं काय,
मला सरांनी वही दाखवली तुमची, त्या वहीमध्ये सगळं लिहिलेलं आहे तुम्ही.
टोटल टोटल आहे त्याच्यात, काहीच नाही. तुम्ही कोणता विचारा मला
फक्त सरांची शाळेमध्ये सुद्धा कधी वही भरली नसेल, <laughs> यांनी आपल्या नोट्सवर वही भरवली.
<laughs> कधीच नाही. म्हणजे पूर्ण ह्याच्यात आता मी हे झालो ह्याच्यात,
हा,
बर बर.
काहीच नाही, दुसरं काहीच नाही.
म्हणजे आज एकंदरीत जर शेतकऱ्यांनी जर अभ्यास
अक्षरशः या वर्षी मला शेती सोडायची होती, हो, काहीच नाही याच्यात, सोडून बटणे देऊन आपलं बेस्ट काहीतरी
काय बोलता सो करणं सोडून द्यायची होती,
जे आज प्रत्येक शेतकरी वैतागून जसं म्हणतोय तीच
बरोबर आहे,
उरच ना काही याच्यात.
परिस्थिती ह्यांची झाली होती. हा, आणि
बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे एवढं आतबून एवढं बेजार होऊन हो
आता याच्यात केमिकलचे जर कांदे असते तर किती 4-2 कटी निघाली असते, सडले ते राहत नाहीत पावसाळ्यात, सडून जाते.
निघाले असते, सडले असते ते बी.
ते मागचे जे धुकं होतं
हो,
काहीच नाही,
आपल्या जवळपासचे पूर्ण कांदे गेले, आपल्या पातीवरती एक
हा हा हा.
पूर्ण प्लॉट गेले.
डाग सुद्धा नव्हता, दिसायली
आता माझ्याकडे औषध
हे पात बघा ना, हे
ना ती पात.
आहे तो तिथं,
आणखीन इकडे बघा ना सर, हे बघा
हा,
कोणते बुरशीचे हे ते टोटल औषध आहेत माझ्याकडे,
आणखीन वाचते, हे बघा पात, हे बघा.
त्यांनी जे केमिकलचे आणले होते का औषधं, ते
हो,
टोटल आहेत.
तसेच तिथे जागेवर सडून चाललेत औषध आता.
फवारा देखील नाही, जागेवरच आहे,
जाग्यावर
हा, पण त्यांनी वापरले नाहीत.
काहीच केलं नाही. मला बघायचं होतं म्हणून केलं नाही काहीच.
काहीच नाही वापरलं.
म्हणजे त्यांना एक ट्रायलच घ्यायची होती तंत्रज्ञानाचीच.
ट्रायलच घ्यायची
बर बर. तुम्ही गोअमृत तयार करताय?
करायचं चालू आहे मला. हां,
जुना तो पण तयार करतायत
हो,
आणि हे
आणि लहान मोठ्या सर्व जनावरांना मिल्क चार्जर आणि चारा खाऊ घालून आपला ह्याचाच वैदिकचा
मिरच्या वैदिकचा
बर.
गोअमृतची प्लॅनिंग सुरू आहे पूर्ण.
म्हणजे काय चारा आहे तुमच्याकडे आता?
घास,
घास आहे, घास वैदिकचा
घास आहे पूर्ण वैदिकचा आणि मिल्क चार्जर चालू आहे.
चालू.
किती गाई आहेत?
गाय नाही, म्हशी आहेत आपल्या,
म्हशी आहेत. किती?
म्हशी, बैल,
2 म्हशी आहेत, 2 बैल आहेत.
2 म्हशी 2 बैल. त्यांना बैलांना चारता का?
हो हो, शेणासाठी,
बैलांना पण?
गोअमृत दुसरा
<laughs>
शेणासाठी चालू.
काय डोक्यात नाहीच यांच्या,
आता माझ्याकडे
म्हणजे
पूर्ण तयारी. हा,
जवळजवळ एक 20-25 ट्रॅक्टर निघणार आहे जुना खात, आणि ही त्याच्यात सॉईल चार्जरचा थर मारू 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 आपलं चालू आहे.
बर, मला म्हणजे खरं म्हणलं तर तुम्ही आदर्श आहे शेतकऱ्यांसाठी. शेतकरी गाईला मिल्क चार्जर चालित नाहीत, लय खर्च होतोय, आणि तो बैलाला चारता.
शेण शेण महत्वाचं आहे ना.
मग ज्या दिवशी शेतकऱ्याला हे कळेल का सर की आपल्याला काय गरजेचं आहे, त्या दिवशी शेतकरी असं सोनं पिकवेल.
आतापर्यंत शेणच आम्हाला कळालं नव्हतं कसं तयार करायचं, हे आता रामसरामुळे कळालं शेण काय आहे.
कळालं नव्हतं. बरोबर आहे. तेवढं रामसरांमुळे कळालं की शेण काय आहे.
आज आपण विचार करू शकतो सर, जे केमिकलची अवस्था आहे आज, आणखी उन्हाळा तर लांब बाजूलाच राहिलाय, तर जमिनीला पूर्ण भरी आणि खडकावर बसल्यासारखी आपल्याला फिलिंग येईल, खालून जमीन टोचायली.
बरोबर आहे. भेगा पडल्या. बरोबर आहे.
ही जमीन देणार काय आपल्याला?
काहीच नाही,
हा, ह्याच्या आणि विचार जर केला तर म्हणजे वर्ण म्हणतो आपण गेवडा, गेवड्यामधले सर्वात जुने शेतकरी हे
बरोबर आहे. हो,
जुना आहे, जुना जुना,
बर.
गावात आणणारा गेवडा.
म्हणजे गावात तुम्हीच सुरुवात केली होती.
एक 15-20 वर्ष हो सुरुवात.
हा, आणि आज जर ह्यांची अवस्था बघितलं तर जवळपास पूर्ण फेल आहेत त्याच्यात.
हो,
काहीच नाही, फेल आहे यावर्षी,
पदरचे 2-5 रुपये त्यांचा पदरचा खर्च आहे लाखो दरवर्षी शेतीला.
खर्च झाला. अरे वा. आणि उत्पन्न काहीच नाही.
काहीच नाही, काहीच
नाही, आता हे असं सोनं पिकवल्या शेतकरी चाट पडत असतो इकडे
हा,
नाही, तेवढं नाही लक्षात येत लोकांच्या.
आल्यावर.
आणि विदाऊट टेन्शन.
काय
मागं एवढं धुकं पडलं होतं कांदे लोकांचे पूर्ण प्लॉट बसले आणि
बरोबर आहे.
काहीच नाही, आपल्याला डाग देखील नव्हता.
त्याच्यातून दररोज फवारण्या चालू होत्या.
बाजारात पात देखील कुणी घेणार, इतकी रट पाच अशी उच्च उच्च पात बी घेणार कुणी.
त्यांची पात कोणी घेत नव्हते सर,
बर, बरोबर आहे.
भाव चांगला होता पातीला, म्हणून पातीवर काढा थोडी, कुणी घेच ना पात आहे मोठीची मोठी पात माजली
हा हा. त्यांना वाटलं ही माजली, हा जंगली
जंगली पात असते ना आपली,
जंगली पात.
पात आहे वाटलं त्यांना, पण त्यांना काय माहिती काय येतं.
<laughs> आपला अर्धा एक इंची पाईप असतो का,
काय
हो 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 हो.
ती सवय लोकांनी लागलेली आपली कवळी एवढी लोडून खायची,
ती साईज त्यांची पात होती.
खायची त्यांना वाटायची रट पात आहे, पण किती जरी रट झाले तर याच्यामध्ये सगळे औषधी गुणधर्म आहेत.
त्याच्यामुळे ते नाही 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 याची चव पात न खाणारे
तेच त्यांनी सांगितले ना,
हा.
खूप पात खाल्ली लोकांनी, चवच तशी होती त्याची पातीची.
खाल्ली तरी पण नाही चव. आता वास येतो बघा ना पातीचा वास.
जशी आपण एक गावरान शेंगा करीत होतो का, त्या टाईपमध्ये पात, त्याबरोबर पात आणि वल्ली शेंगदाणे खायची, तशी पात लागत होती.
हो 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 हो. अरे बापरे.
20 वर्षापूर्वी, 15-20 वर्षापूर्वी पात खाल्ली का
हो हो हो.
ती टेस्ट जाणवली.
तशी चव येत होती पातीची.
म्हणजे तुम्ही कोणतं पीक घेतल्यावर त्याच्यात चांगलं उत्पन्न काढू शकता?
काहीच नाही हो, बिनधास्त डोळे झापून घ्यायचं काम आहे. मेहनत कमी आहे.
काही घ्या
काय एक दिसाड फवारलं मी त्याला, एक दिसाड
मेहनत कमी ना. बरं,
केमिकलला.
केमिकल म्हणजे घेवड्याला तरी राहिला नाही.
केमिकल घेवड्याला, एक दिसाड, काहीच काहीच नाही.
आणि याला किती दिवसाला गेली फवारणी?
दोन फवारणी केली, एक ड्रिचिंग आणि एक फवारणी, एकच फवारणी केली.
फक्त 2 फवारण्या, एकच फवारणी, फवारणीच नाही. आता मागं धुकं होतं, भरपूर केलं
नाही, काहीच
नाही, ते
होतं
नाही, काहीच.
धुक्याच्या अगोदर सुरुवातीलाच त्यांनी हा
एक तो आपला बेसल डोस, एक फवारणी आणि एक
हो हो,
लगेच फवारणी, म्हणजे त्याच्यामध्ये त्यांना अमृत वापरायचं होतं,
ड्रिचिंग, बस.
बर,
त्याच्यामुळे एक फवारणी ड्रिंचिंग झाली.
हा, त्याच्यामुळं ते ड्रिचिंगसाठी अमृत जेल आणि फवारणीसाठी वापरलं.
हा,
वापरलं. बर,
त्याच्यानंतर जे ह्यांनी सोडून दिला पिकाला, गावा 8-15 साला पाणी दिलं, ह्याच्या व्यतिरिक्त ह्याला काही केलं नाही.
काहीच केलं नाही.
काहीच नाही, पाणी बी नाही, पाणी बी नाही.
आणि आता 1.5 महिना झाला पाणी सुद्धा नाही ह्याला.
म्हणजे आता एकंदरीत जर
पाणी
म्हणजे बगर
पाहिलं सर,
सोडून महिना दीड महिना झाले ना पाणी सोडून.
पाण्याचे देखील रंग उतरणार ना.
हे बघा ना, आता कांदा आहे हा, असं धरतो डायरेक्ट हातामध्ये.
हो, 1.5 महिना झाला. काय
बघा ना किती पात कडक आहे हे.
बगर पाण्याचा कांदा आहे, त्याला पाणीच
ते बघा ना सर, बघा काय हे मान बघा ना सर, याची मान जर पाहिली तर किती किती मनगट एवढी तर ती मान झाली त्याची.
हे मनगटावणी
आणि अशी
लावून याला
याचे बघा हे
जर मान असेल
एक ते सव्वा महिना पाणी पुरलं असेल फक्त.
सुरुवातीलाच.
म्हणजे किती पाणी दिले तुम्ही याला?
पाणी चार पाणी दिले फक्त.
4 पाणी दिले. म्हणजे इकडं आता आपण बघतो टेम्परेचर किती, आता सकाळी मला वाटतं 9:30 वाजले, 9:45, तरी एवढं कडक ऊन पडलेले, बरोबर आहे ना?
जमीन खराब आहे ना. हो, कडक होणार जास्त.
इकडं टेम्परेचर पण जास्त असतं आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही एवढा चांगला कांदा पिकवलाय, ही एक खूप मोठी बाब आहे. आणि याची मुळी जर पाहिली सर तर आणखीन ह्याची मुळी एकदम पांढरी शुभ्र आहे आणि साईज पण चालू आहे. आणि आणखीन हा जो आर्क जर उतरला पानातला तर भरपूर साईज
अजून फुगल,
आणखीन फुगणार.
होणार आहे याची, बरोबर आहे ना? कांदा खाल्ला असेल तुम्ही
नाही रोज <laughs> चांगली एकदम नंबर एक चव आहे, काहीच नाही, एकदम असा काय विषयच नाही त्याचा, आवडीनं खाऊ वाटते.
तर काय काय फरक आहे, कशी लागते चव? खोबऱ्यासारखी. बर बर बर,
ह्यांच्याकडून घेण्यात आला की हिने एवढा खर्च केलेला आहे, प्लस ह्या वैदिकवर ही शेती केल्या, ह्या कांद्याला खर्च केलेला नाही त्यांनी जास्त नाही.
हो हो, खर्च केलेला नाही जास्त. आता इथून माग
आता दुसऱ्या एक एकरचा खर्च आणि ह्या एक अर्धा एकरचा जरी म्हणजे तिकडला अर्धा एकर आणि इकडला अर्धा एकर जर पकडा गेलं ना तर 30% खर्च इथं आहे, तिकडे 100% खर्च, एवढा खर्च तरी पण एवढा कांदा चांगला.
हो हो, अरे बाप, एवढा खर्च कमी तरी पण एवढा चांगला कांदा आहे.
जमीन बघा ना कशी झाली.
जमीन बघा ना, या का इटासारखी ही जमीन आहे आणि हेच यूज केलेलं आहे तिथे बघा एकदम मोकळी सर जमीन आहे.
हा मग तेच ना, हे बघा, हे बघा ना, हा हा हा, हे बघा ना सर, इथे पण पाहू शकतो आपण.
ह्या काय इटासारखी
आणि हे बघा ना, हे माती
कांदा असा केमिकलवर असता तर
ह्या का यूज केलेली मोकळी आणि ह्या का इटासारखी
हो,
कुदळ लावून काढावा लागला असता.
कुदळ लावून काढावा लागला असता, असा निघलाच नसता.
कुदळ नाही आता सहज
आणि आता हे बघा ना सर, हे बघा ना, इथे करा ना,
आता ना काय उपसून यायले.
प्रॅक्टिकली बघा ना तुम्ही, त्याला ताकद नाही, काही नाही, काही नाही.
हे बघा इझिली कांदा निघतोय. हे बघा, हे बघा, कांदा डायरेक्ट हाताने हातात येईल.
आणखीन कांदा फुगायचा आहे.
खूप फुगणार आहे.
आणखीन तर कांदा फुगायचा आहे.
पाव किलो.
अहो, एक महिना झाला या रानाला पाणी नाही ना, तर या रानामध्ये काही राहिलंच नसतं ना,
आणि सगळ्यात सगळ्यात विशेष म्हणजे
हा,
काहीच राहिलं नसतं.
हे, हा,
आमचे दुसरे पिकं जर ह्याच्यावर असते तर
काहीच नसते राहिले,
करपून गेले, करपून गेले
काहीच राहिले नसते.
आणि पावसाळी वाण आहे सर, विशेष म्हणजे पावसाळी वाण लय झालं 100 ग्रॅमच्या पुढे जातच नाही सरासरी
त्या वैदिकवर असल्यामुळं आज हे
जातच नाही.
शेतकरी.
बरोबर आहे, पण एक
आणि यांची सरासरी साईज ही 200, 150, 200, 250, पाव किलो अशा ह्या हिशोबामध्ये साईज आहे यांची.
बरोबर आहे ना. आणि हे बघा ना, काय स्ट्रक्चर, काय गोल आहे, त्याच्यानंतर चमक बघा त्याची, हा मुळी बघा. म्हणजे एकंदरीत जर पाहिलं तर सध्या तुम्हाला अमृतच भेटले शेतीला.
अमरात मला तर भेटले
हा, साईज सारखी साईज,
सारखी
दुबळका नाही, काही नाही, पत्ती खराब नाही,
त्याच्यानंतर गोल आहे सगळा त्याचं, हे बघा पुन्हा स्ट्रक्चर बघा त्याचं किती मस्त आहे.
रिजेक्शन माल एकही नाही. पहा ना तुम्ही.
नाही नाही, रिजेक्शनच नाही.
निघतच नाही याच्यात.
हा,
तुम्ही कोणता कांदा उपटाना सगळा सारखंच आहे, कुठं बघा तुम्ही
टोटली माल सारखं.
अख्ख्या वावरात कांदा हेच आहे, कुठे कुठल्याही उपशीला तरी सेम साईजच निघणार.
सेम साईज निघणार, कमी जास्त काहीच नाही. नाही तर आज आपण केमिकल प्लॉटमध्ये पाहिलं तर कुठं गोटी निघते, कुठे मोठा निघतो, बरोबर आहे,
हा.
फाकडी येते, फुटते जास्त,
नाही तर फुटतो, पण एक
हा,
फाकडी काहीच नाही, काहीच
बी कांदा फुटलेला नाही सर तुमचा. हा, ते तर राहिलंच. आता कोणता कांदा जर पाहिला तर आता दुबळका निघतो, बरोबर आहे ना?
नाही.
दुबळका मी म्हणतो 10-20% तर निघतच असतो
आराम
एवढ्या साईजला तर निघूनच जातो,
आरामशीर निघतो ना.
निघतंय, नाही एवढी साईज होतच नाही आणि
आता एवढी जर साईज व्हायची म्हणली तर तुम्हाला
होतच
झाला
एक तर होत नाही,
नाही.
तर फाकतंय,
पाकतंय
आणि जर साईज झाली तर फुटतो लगेच.
फुटते.
पण मला तर तुम्हाला कुठे कांदा दिसत नाही फुटलेला.
नाही नाही नाही, कुठं तरी एका नाही, नाहीच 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 नाही नाही
हा, कुठे मी तर म्हणतो नाहीच आहे सर. तुम्ही कोणताही कांदा उपटा ना बघा, नाही बघा कुठंच नाही आहे.
पकडीचा कांदा नाहीच बाबा, पकडीचा कांदाच नाही.
हा, म्हणजे असं तंत्रज्ञान शेतामध्ये तुम्हाला जर पहिल्यांदा भेटलं असतं तर आतापर्यंत काय केलं असतं सर तुम्ही? हा,
विशेष नाही.
शेतकरी पुढे जायला वेळ लागत नाही.
वेळ लागणार नाही.
खूप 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 मेहनती माणूस आहे, त्याच्यामध्ये काहीच नाही. सापडलं सापडलं एक मला हेच सापडले ते शेतातलं
बर,
जडीबुटी.
जडीबुटी.
म्हणजे तुम्ही
नाही, त्या दिवशी ते भावनिक झाले होते, म्हणजे राम सरांची मुळे जे शेतीला भेटले आज शेतकऱ्यांसाठी वरदान, म्हणजे जे
बरोबर आहे, बरोबर आहे.
अहो काय करायचं, किती मेहनत करायची,
शेतकरी आज सोडून द्या ना, हा
किती मेहनत करा, बर,
अति मेहनत केली त्याला,
म्हणजे आपल्या आमच्या शेतकऱ्यांना सर जुनी मेहनत जर आठवली तर आज अंगाला काटा येतो.
अंगाला काटा येतो
काटा येतो. हा, आणि एवढं सहज भेटलंय तर तुम्हाला पण मनातून धन्यवाद द्यावा वाटतं की राम सरांनी काय केलं आपल्यासाठी.
सहज सहज. ते काय, ते देवरूपच माणूस, तसे माणसं भेटत नाहीत.
हा,
कोण काय कोण यायला हो आज तेवढा मोठा माणूस माती उकरीते शेतात जाऊन, एसीच्या बाहेर निघत नाहीत कंपनीवाले,
बरोबर.
नाही नाही.
नाही, कोणत्या कंपनीच्या मालकाचे नाव माहिती?
कोणते येते काहीच नाही, कोण आहे ते
हा,
कोणाच कंपनीच्या मालकाचं नाव माहिती.
बी माहित नाही. त्याची काय जिम्मेदारी आहे, देते तुमचे तुम्ही बघा, रिझल्ट येईल नाही नाही तर काय लेबलवर घेतो आपण तरी, आपल्याला तरी काय कळाले मध्ये काय आहे.
काय जिम्मेदारी? बरोबर आहे. नाही, आम्हाला काय करायचं. बरोबर आहे, बरोबर आहे. परंतु राम सर एकमेव असे म्हणजे एवढे मोठ्या
नाही नाही, ते माझ्याकरता तरी एकदम लईच मोठा माणूस सापडला मला.
शेतकऱ्याची समस्या आहे त्याची समस्या नाहीये, प्रत्येक शेतकऱ्याची समस्या ही राम सरांची समस्या आहे.
नाही राम सर
त्याला अडचण आहे ना, राम सरांना अडचण
नाही, तुमचे म्हणजे हे टीम बी खूप जोरात आहे.
खूप खूप रात्री आम्हाला 9 वाजले होते प्लॉटवरती.
असं किती वाजता फोन करा असं बरोबर सांगतात ते.
हा,
नाही.
तुमची टीम तर अशी आहे, पण तुमची जिम्मेदारी म्हणून करता हो तुम्ही.
जी राम सरांची जशी आपली प्रतिकृती आहे का, हा हा संबंध नाही
बरोबर आहे, बरोबर आहे.
संबंध असं
आपला. विचार जर केला अर्थार्थी तर काय संबंध आहे,
नाही, बरोबर आहे,
काय संबंध आहे त्यांच्या शेतात यायचा, काय संबंध आहे?
खरं आहे,
काय संबंध आहे?
विकायचं तुमचे तुम्ही बघा असं आहे.
बरोबर आहे.
तुमची खूपच म्हणजे करावं एवढं कमी आहे तुमचं
नाही, आज कसं आहे माहिती का,
हा,
कौतुक तुमच्या टीमचं.
आता शेतकरी कसं आहे सर, आज शेतकऱ्याला ज्या समस्या आहे आम्ही पण उद्भवतो ना, आम्ही पण शेतकऱ्याची मुलं आहे.
टीमचं खूप. हा,
आज काय अडचण आहे शेतकऱ्याची आम्हाला माहिती आहे. आणि कुठंतरी आपल्यामुळं शेतकरी कुठंतरी त्याच्या घरी जर चार पैसे असतील किंवा तो आनंदी होत असेल तर आशीर्वाद आहे ना, बरोबर आहे की नाही?
हां बरोबर.
तर एकंदरीत हे बघा, बाकी सर्व गोष्टी तुम्हाला मिळणारच आहेत आयुष्यामध्ये, पण समाधान नाही मिळणार कुठे. आता इथून मागं तुम्ही एवढे 25 वर्ष शेती केली, काही समाधान होतं का?
काहीच नाही, काहीच
हा, आज तुम्ही एकच पीक घेतलं याच्यावर, पण आज काय आहे, तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद दिसतोय.
नाही. खूप एकदम एकदम. अहो असं पीक येणं म्हणजे समाधानीच आहे ना, ह्याच्यापेक्षा काय पाहिजे शेतकऱ्याला?
काय पाहिजे शेतीला आणखी? म्हणजे एक
भाव लागेल कमी जास्त काही होईल, पण पीक चांगलं येणं महत्वाचं आहे ना.
पीक चांगलं आहे. तुम्हाला सांगू का मी सर, तुम्ही हा कांदा ना तुमच्या मनावर आहे कधी विकायचा. हा कांदा नाही म्हणणार मला विका, कसं इतर शेतकऱ्यांचा कांदा सडतो,
हां हां नाही, आम्हाला गॅरंटी आली त्याची, मी तुझं ह्यांना गॅरंटी देतो ना.
बरोबर आहे, थप्पे लावून टाका, तुम्हाला जेव्हा वाटतं ना विकायचा तेव्हाच विकायचा कांदा, एक कांदा सडणार नाही, कारण तुम्ही याला रासायनिक
थप्पी लावून टाकायची, कवा विकायचं तवा विका, तवा विका.
नाही रिझल्ट
वापरलंच नाही ना,
कारण ह्याचा विश्वास आला, आता पुढचा विश्वास यायची गरजच नाही ना. तवाच कळत आहे ना आपल्याला काय करायची काय नाही.
गरजच नाही, बरोबर. तर तुम्ही काय सांगाल सर शेतकऱ्यांना, जे कांदा उत्पादक शेतकरी आपल्या बीड जिल्ह्यातले ज्यांच्याकडे?
कांदा असो कोणतंही पीक असो,
कांदा उत्पादन म्हणून नाही,
बर,
कांदाच नाही कोणतंही पीक घ्या, तुमचं SCT वैदिकचं वापरल्यावर
शेतीला जर विषमुक्त करायचं असेल तर
हो,
शेतकरी
SCT वैदिकच करावं लागेल.
बर,
कधीच कमजोर होणार नाही.
जर हे टेक्नॉलॉजी वापरली तर बरोबर आहे, 100% केलं पाहिजे.
वापर पण ते 100% केमिकल वापरले उपयोग अभ्यास करू नाही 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 नाही
आणि अभ्यासपूर्व, जर तुम्ही मध्येच केमिकल सोडलं, मध्येच जैविक, मध्येच ऑर्गॅनिक, मध्येच वैदिक, असं चालणार नाही.
उपयोग नाही, काहीच उपयोग नाही.
तुम्ही कुठं जरी उतरला तर 100% होईल,
नाही पूर्णपणे उतरायचं तर ST मध्ये पूर्ण 100% उतरायचं.
वापरणं होत नसलं कमी वापरून सोडून द्या, पण केमिकल वापरू नका.
बरोबर
हाय त्याच्यावर बी पीक येतंय चांगलं,
हे तर आता स्वच्छ. हा,
हाय, त्याच्यावर पीक येतं, पण तुम्ही पण केमिकल नको,
कमी वापरला तरी पीक येतंय. केमिकल नको, केमिकलला जळून जाते, जळून.
जळून जाते. कसं आहे माहिती का आता तुम्ही,
आतापर्यंत आम्हाला केमिकल काही माहीतच नव्हतं, ते राम सरांना माहीत झालं,
बरोबर आहे, हा, विष खात होतो, माहीतच नाही ना काही,
माहीतच नव्हतं काय आहे ते, ते माहीतच नव्हतं ना. खत 2 पोते टाका आगाव, शेणखत माहीतच नव्हतं कसं वापरायचं,
<laughs> माहीतच नाही सर. बरं, तर शेणखतच कळालं नाही ना आपल्याला पहिली गोष्ट, हा, कारण की तेवढं खराब होत होते.
कळालं नाही, पहिलाच कळालं नाही शेणखत.
आता तुम्ही मिल्क चार्जर वापरताय मशीनना, बैलांना,
अहो ते मी 2 महिन्यात उकरून बघितलं, ते असं नंबर 1 मध्ये हात घालून इतकी वाफ होती त्याच्यात, एवढी वाफ इतकं.
हा हा हा, एवढी वाफ म्हणजे पूर्वी जर उकिरडा जर
मग ते डेमोच बघण्यासाठी मी बाजूलाच ढीक टाकला होता मुद्दाम.
बर वेगळाच केला होता तो,
आता वेगळाच वेगळाच मला 2 महिने झाले बघा उकरून काय काय ते वासन दिसलंच नंबर एक, सोनच निघालं मग सोन्यापेक्षा
बर, म्हणजे आज जर बघायला गेलं पहिले बघा उकिरडे जर खोदले वाफा निघायच्या त्याच्यातून, बरोबर आहे ना?
वाफा निघायची.
आणि तेच
आता त्याच्यात असं हात घालायचं म्हणलं ते हातात धरत नव्हतं, इतकं गरम निघालं, एवढं गरम निघालं.
एवढं गरम,
म्हणजे असं पांढऱ्या शिपटमध्ये ही आलेलं कुजलेलं,
बर, पूर्ण कुजलेलं. म्हणजे पहिलं आता
मिल्क चार्जर 2 महिन्याच्या शेणखतामध्ये तेवढी पॉवर निघाली आणि आपल्या वर्षाचं जे कुजलेलं खत असेल तेवढं पॉवर त्याच्यात नाही
तेवढी ताकद इथे आहे कुणाला माहिती आहे? माहीतच नाही ना.
जेवढं 2 महिन्याचे त्यात
त्याच्यात. एकदम असं मोकळा मोकळा खत आहे.
आता एकंदरीत तुम्ही आता सांगत होता की घरचे काय सांगायचे की याला काहीतरी केमिकल सोडा तुम्ही, काय अनुभव होता?
सोडा काहीतरी खत सोडा, फवारण्या करा, धुकं होतं ना, काहीच नाही करायचं म्हणलं, मला डिमो बघायचा आहे.
हो हो हो, बर,
रिझल्ट आले, जे उपसाय चालू झाला प्लॉट ते काय पुन्हा काहीच नाही.
हो, चालू झाला, थांबलाच नाही प्लॉट हा,
15 दिवसाला येऊन बघितलं त्यांनी, अरे म्हणले हे नाही आता नाही.
काहीतरी जादू
पुन्हा तिथून पुढे त्याने व्हिडिओ बघायला चालू केले,
मग पुन्हा 15व्या दिवशी नंतर मग हा
असं आहे का? कोणी असं आहे, मॅडमनं चालू केली.
ऐकून आमची चालू केले पुन्हा.
हा आता पूर्ण.
आणि अगोदर काय म्हणायचे मॅडम?
युरिया तरी मारा, कोणता खत तरी मारा, फवारणी तरी करा, धुकं पडलंय, फवारले, निवांत गोष्ट आहे.
फवारण्या करा, धुकं पडलंय, आजूबाजू सगळे फवारण्या करताय, तुम्ही निवांत बसले. <laughs> म्हणजे रोज.
आता ती मी रोज एक तरी व्हिडिओ बघते रोज.
आणि मिल्क चार्जरचा सुद्धा खूप भारी अनुभव आहे.
बर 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 बर. म्हणजे एकंदरीत तुम्ही कोणतं पीक करा, काही करा, तुम्ही जर पूर्ण श्रद्धा ठेवून किंवा विश्वास ठेवून जर केलं तर
काय करा विश्वास, विश्वास विश्वास.
विश्वास सगळ्यात महत्वाचा.
आता काय विश्वास, ह्याच्यापेक्षा कोणता विश्वास पाहिजे, काय पाहिजे अजून?
विश्वास काय पाहिजे आणखी? म्हणजे असे रिझल्ट जर यायला लागले.
अहो तुमचं
तर ह्याचा रिझल्ट बघूनच आपल्याला विश्वासाचं गॅरंटी भेट.
आतापर्यंत पिकच आलं नाही असं. अहो किती वापरलो केमिकल, अनलिमिट केमिकल वापरलं, काहीच नाही, कधीच
बरोबर आहे, तरी पण असा कांदा कधीच नाही आला, कधीच नाही. म्हणजे आज जर पाहिलं आपण तर तुम्ही एवढ्या खडकाळ जमिनीमध्ये एवढा चांगला कांदा पिकवलाय, त्याची साईज वगैरे मला तर एकदम बघा नाही सर काय हे. असा कांदा जर बाजारात घेऊन गेलो तर ते व्यापारी मागा लागतील तुमच्या.
नाही लागणारच ना.
हा, नाही लागणार सर?
अहो केमिकलवरचा कांद्याला विचारित नाही तू,
बरोबर सर.
बरोबर आहे,
जागेवर पडतंय बुदू बुदू, पोत्यातून जर सोडला गोणीतून जागेवर पडतंय.
बरोबर आहे.
आता हे किती लांब पांगणार कांदा, सोडल्या सोडल्या मोकळा सग कांदा, काहीच नाही, काहीच नाही, ते तर विषयच नाही.
किती लांब पांगणार, बरोबर आहे. आणि फुटणार नाही, सडणार नाही. बरोबर आहे. खूप चांगला. फक्त शेती करून उपयोग नाही, ते अभ्यास पूर्ण आणि वेगळी पद्धतीने करणं गरजेचं आहे.
हां
नवीन जे तंत्रज्ञान आज आपल्याकडे आलेलं आहे ते आपण अवलंबलं पाहिजे आणि पारंपरिक शेती आपण कुठेतरी थांबवली पाहिजे. कसं आहे, आज आम्ही बघतोय सर, शेती फक्त करायची म्हणून शेतकरी करतायत आणि म्हणून त्यांना काय काही यश नाही त्याच्यामध्ये किंवा काही उरत नाहीये.
नाही, तुमच्या SCT पारंपरिक जोड आहे हो.
पारंपरिक आहे त्याच्यामध्ये, परंतु अभ्यासपूर्व आहे ना.
हो अभ्यास करू
काय झालं आता, पहिलं कसं होतं, मातीमध्ये कस होता, तुम्ही पेरून दिले की ते उगायचं, पण आता तसं नाही ना.
कसं नाही नाही,
आता तर तुम्ही म्हणले नाही बाबा मी पूर्वीसारखं पेरून देईन आणि काही बघणार नाही, काही नाही, त्याला अभ्यास करणार नाही काही.
जमिनीकडे कुणी बघच ना हो, रोगावर बघायले.
हा, मग तेच बदलणं गरजेचं आहे.
हा हा
आतापर्यंत आम्हाला देखील कळालं नाही जमिनीत काय टाकावं लागतं आणि काय करावं लागतं.
हा,
वरीच फवारायचं आपलं
येऊन जाऊन सगळ्याचं लक्ष रोगावरती आणि
बरोबर.
रोगावर, रोगावर,
किडावरती.
रोगावर किडीवर मातीवरती काम करायचंच माहीत नाही, आता ते कळालंय.
हेच कळालं नाही, करायचं माहितीच नाही कळालं.
बरं बरं बरं. तर खूप चांगला अनुभव आहे सुरत तुमचा आणि तुम्ही पण एक खूप चांगला कांदा पिकवला, तर नक्कीच सगळे आदर्श घेतील तुमचा, थोड्या क्षेत्राला वापरून बसतील.
बर बर हो.
आपला जो आवरा जातो का आमच्या इथला सर, वरण आपण म्हणतो गेवडा, तर आमचं मार्केट जवळपास इथून 250 किलोमीटर लांब आहे.
बर.
रात्री आमच्या इथून गाड्या निघाल्या तर सकाळी तिथे जातात.
बर.
तर ह्यांच्या जे मध्ये त्यांनी थोडे ठेवले होते थोडेफार झाडं, तर त्यांच्या 4-5 बॅगी निघालेल्या होत्या वरण्याच्या.
हो. हो.
तर तिथं व्यापाऱ्यांचा बी अनुभव आलाय त्यांना खूप भारी,
बर, काय अनुभव आहे सर व्यापाराचा?
नाही, इथून माल टिकला ना तिथं, इथून माल पाठीला आपण केमिकलचा, ते सुकत आहे तिथपर्यंत.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आपल्या शेंगा जशाला तशा तिथं राहिल्या होत्या,
म्हणजे ताज्या प्लॉटमध्ये
ताज्या.
ताज्या ताज्या तोडल्यासारख्या.
तोडल्यासारख्या.
बर.
इतक्या पटकन त्या लोकांनी उचलल्या, 10च बॅग होत्या, पटकन उचलले ते.
हो. 10 बॅग आणि 10 किलोच्या बॅग मागे 150 रुपये जास्त दिले.
150 रुपये आले होते,
मार्केटला जवळपास 30-35 चालू होता सरांचा.
बर.
किती गेलता आपला?
550 गेले,
म्हणजे 55 रुपयानं आपला गेलता.
55 रुपयाने गेलता.
शेतकऱ्यांचा 40, 35, 40 जात होता, आपला 55 जाऊ लागला.
35-40 55 गेले.
बर.
म्हणजे आपण जे म्हणतो की मार्केट काही असू द्या, आपल्याला क्वालिटीमुळे जो दर भेटतो का, विचार करा 30, 35, 40 आणि 55 रुपये, म्हणजे जवळपास रेटमध्ये 35-40% एक्स्ट्रा आहेत आपल्याला.
हो हो. एक्स्ट्रा येतात.
नाही माल ह्याला ट्रॅव्हलिंग एकदम जबरदस्त, किती लांब न्या, काळा पडत नाही काय नाही.
हो. बर
आता आम्हाला हैदराबाद आणि निजामाबाद हे दोनच मार्केट आहे नागपूर,
टिकवण क्षमता एवढी वाढते सर त्याच्यामधली,
बर. हो.
एकदम नंबर 1ची क्वालिटी राहते तिथपर्यंत.
टेस्ट टिकवण क्षमता. आणि केमिकलचं काय होतं, तिथपर्यंत जाईपर्यंत पूर्ण माल सुकतो,
सुकून जाते, काळा
काळा पडते, शेंडे
डॅमेज पडतो, काळा
पडतो.
काळे पडते,
पडतो. हा, त्याच्यामुळं
बरोबर आहे. आपला ताजा माल राहतो शेवटपर्यंत.
एकदम ताजा नंबर 1
की तुम्हाला मार्केट कसं आहे हे महत्त्वाचं नाही, तुम्ही क्वालिटी कशी, क्वालिटी असेल तर काय आहे 100% मार्केट आहे.
क्वालिटी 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 भाव
पण आपल्याकडे काय पाहिजे?
क्वालिटी
क्वालिटी पाहिजे. बरोबर आहे. आणि क्वालिटी जर असेल तर 100% भाव आपल्याला मिळतो. याचा अनुभव तुम्हाला विकणार, त्याचा अनुभव तुम्हाला चांगला आलाय.
10-5 रुपये जास्तच विकणार. हो चांगला तेच होणार,
आता कांद्याच्या बाबतीत बी तेच होणार आहे. एवढा जो क्वालिटीचा कांदा आपण पिकवलाय तर या क्वालिटी कांद्यामुळे तुम्हाला त्याचं काय मार्केट
भाव जास्त येणारच,
हाताला कळ लागायला सर हातात हे घेऊन मागापासून
म्हणजे 100% तुम्हाला मार्केट चांगलं भेटणार आहे. बाकीच्या पेक्षा तर 10-5 रुपये किलो मागे जास्त 100% भेटणार आहेत, एवढं तरी खात्री तुम्हाला आता आलेली आहे.
जास्तच मिळणार,
सर, किलो मागं 5-10 रुपये जरी एक्स्ट्रा भेटले तर तंत्रज्ञानाचा खर्च निघूनच जाईल.
हा हो,
प्लस जे आपण ट्रॅक्टरची मशागत करतो का, तिथून पासून ते सर्व शेवटपर्यंत तारकाटीपर्यंतचा हा एक्स्ट्रा रेटमध्येच
निघून जाईल, सगळा खर्च निघून जाईल,
निघून जातो.
एक्स्ट्रा खर्च ह्याच्यामध्येच शेतकऱ्याचा खर्च निघून जाईल.
निघून जाईल.
हा, आणि केमिकलपेक्षा 1.5 पटीनं डबल तर उत्पन्न वाढतं.
बरोबर आहे, बरोबर
ह्यांना पण अनुभव आलेला आहे.
आहे. <laughs>
आरामशीर ह्यांचा म्हणजे 400-500 कटे आपण म्हणतो एकरी टार्गेट शेतकऱ्यांचं असतं, ते आपण आरामशीर ह्याच्यावरती अचीव करू शकतो.
हो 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 हो,
निघताय निघताय
करू शकतो.
हा
गॅरंटी आहे.
बरोबर आहे. आता बघतोयस ना, ते एवढा क्वालिटीचा जर कांदा तयार केला तर तुम्हाला त्याला रेट चांगला मिळणारच आहे.
हा, आज सांगतो ना सर मी आता एवढं पातळ फक्त 2 लाईन आहेत.
चालेल. बरोबर आहे.
सरासरी ह्या सरीला मिनिमम कमीत कमी 2 ते 3 कट्टी एका सरीला. हे 5-7 म्हणत होतात, विचार जर केला तर 15-20 सरी आहेत ना या,
एका सरीला. बरोबर आहे.
16 साडे
16 सर आहेत.
16 सऱ्या आहेत पूर्ण.
कमीत कमी 40 कट्टा कांदा आज पण सर, म्हणजे विचार जर केला तर 8 फूट अंतर आहे ना, 8 फूट अंतरामध्ये फक्त 1 फुटावर कांदा आहे.
बरोबर आहे.
इथं 7 फूट मधलं अंतर मोकळं आहे, तरी बी 40 कट्ट्यानं जरी एका विचार केला तर 7 चौक 28 जवळपास 300 कट्टे आज पण एवढा पातळ असून सर हे कांदा पाहिला ना तुम्ही, एवढा पातळ आहे एकदम.
बर. हो, बरोबर आहे. आणि 20च गुंठे ना?
हा, 20च.
हा, नाही तसं जर एकत्र केलं रान
20च गुंठे. हो हो,
नाही नाही, काहीच नाही, ते 10 गुंठे बी नाही.
10 गुंठे होणार नाही. रान जर सगळं एकत्र केलं तर 10
हा, एकच.
बर बर बर, होणार नाही.
गुंठे होणार नाही रान. एक एकच सरी आहे ना फक्त. हा,
बरोबर आहे, बरोबर आहे. तर इथं तुम्हाला मार्गदर्शन कोण करते?
बघतो.
बर, नमस्कार सर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
संदीप फड. हा, माझं नाव संदीप गोविंदराव फड. आपलं बळीराजा वैदिक शेतकरी माहिती केंद्र या नावाने शॉप आहेत ठिकठिकाणी आणि जवळपास संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये आपलं मार्गदर्शन चालतं आहे शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन. बीड जिल्ह्यामध्ये आज ठिकठिकाणी आपले शॉप चालू झाले, प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी, प्रत्येक म्हणजे शेतकऱ्यांना जवळ होईल अशा हिशोबामध्ये 10-20 किलोमीटरच्या एरियामध्ये. तरी इथून पुढं जरी काही माहिती लागली किंवा काही मदत लागली तर सर्व शेतकऱ्यांनी अवश्य संपर्क करावा. माझा मोबाईल नंबर 9146701777.
चालेल, धन्यवाद सर.
धन्यवाद.
तर खूप चांगला अनुभव आहे सर. चला, धन्यवाद सर.